खाली बसून घ्यायचंय. आज आपल्या सर्वांचे गुरुवर्य वैकुंठवासी शांतिब्रह्म हरिभक्त परायण कृष्णदेव बाबा यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त हा आयोजित नामसप्ताह त्याचं आज सांगता होती. त्याच्या निमित्ताने आज हे काल्याचं कीर्तन बाबांचे अनुयायी हरिभक्त परायण सुदामदेव महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून आपण सर्वांनी श्रवण केलेलं आहे. मी थोडा वेळ घेणार आहे, कारण की काही गोष्टी ह्या बोलल्या पाहिजेत, काही गोष्टी ह्या सांगितल्या पाहिजेत, तेव्हा आपल्या सर्व भाविक भक्तांच्या ह्या लक्षात येतात. कारण की हे सगळं घडण्यामागे, हे सगळं उभं राहण्यामागे ज्या ज्या लोकांचे परिश्रम आहेत, ज्या ज्या लोकांचं योगदान आहे, त्यांचा उल्लेख, त्यांचा सत्कार हा झाला पाहिजे. त्यामुळं आपण सर्वांनी एक 10-15 मिनिटासाठी शांततेत बसायचं आहे. इकडं किचनमधल्या लोकांना माझी विनंती आहे की आपण थोडा आवाज कमी करावा. हरिभक्तपरायण कृष्णदेव बाबा यांना जाऊन आज 3 वर्ष झाले. खरं तर बाबा गेल्यानंतर त्यांचे अनुयायी म्हणून आपण सर्वांनी सर्वांच्या वतीनं हरिभक्तपरायण नवनाथ महाराज काळे यांची नियुक्ती त्यांच्या ठिकाणी झाली. परंतु दुर्दैवानं काही काही कारणांमुळं त्यांचं देहावसान झालं आणि फार थोड्या दिवसामध्ये, अगदी 2.5-3 वर्षामध्ये नवनाथ महाराज आपल्यातून निघून गेले. त्यानंतर योगायोगाने आपलं सर्वांचं नशीब की हरिभक्तपरायण आपल्या सर्वांचे गुरुवर्य, महाराष्ट्राचं भूषण हरिभक्तपरायण भास्कर गिरीजी महाराज आणि गंगापूरचे हरिभक्तपरायण राऊत महाराज यांच्या प्रेरणेनं, यांच्या आशीर्वादानं आपल्याला सुदाम देवा त्या ठिकाणी लाभलेले आहेत. कृष्णदेव महाराजांची छबीच आपण सुदाम देवांमध्ये बघतो आहोत. आणि अगदी थोड्या कालावधीमध्ये बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे ह्या आश्रमाचं, ह्या मठाचं सगळे जे काही कार्यक्रम असतील ते अतिशय समर्थपणे पेललेले आहेत. त्यांना सगळ्यांची साथ, सगळ्या भाविक भक्तांची साथ मिळते आहे. सर्वप्रथम मी या नामसप्ताहाच्या उपस्थित असलेले आज हरिभक्तपरायण प्रकाश महाराज कातकडे, राजू महाराज कातकडे, रामेश्वर महाराज जाधव, श्रीराम महाराज चोपडे, दीपक महाराज वैद्य, महेश महाराज आगळे, कृष्णा महाराज साळुंके, गणपत महाराज आहेर आमचे अण्णा, हरिभक्तपरायण सीताराम महाराज चेडे, गणेश महाराज कर्डिले, प्रतीक महाराज काळे, सोमनाथ महाराज नवतर, गोरक्ष महाराज मिरजे, नवनाथ महाराज मगर, अनिकेत महाराज गोसावी, संजय महाराज शिंदे, अविनाश महाराज लोखंडे, यश महाराज साबळे, संदीप महाराज मशरूफ, माऊली महाराज शेजूळ, सतीश महाराज फरताळे, गौरव महाराज राजगुरू, एकनाथ महाराज आदमने, चांगदेव महाराज काळे, हरी महाराज घाडगे, विठ्ठल महाराज खाडे विनेकरी, अशोक महाराज पार्टे, ओंकार महाराज काशी, श्रीराम महाराज चव्हाण, वैभव महाराज खमरे, सचिन महाराज घुले, मोहन महाराज खंडागळे असं सर्वांनी यासाठी योगदान दिलेलं आहे. या नामसप्ताहामध्ये अत्यंत नामवंत कीर्तनकार असे आपल्या सर्वांना लाभले होते. त्यानंतर या थोडा इतिहास मी या आपल्या आश्रमाचा सांगू इच्छितो. 2008 साली हरिभक्तपरायण कृष्णदेव महाराज काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या मठाची स्थापना झाली. सर्वप्रथम त्या मठासाठी भीमा सकुंडे, कैलासवासी जनार्दन नीळ, शिवाजी पाटील काळे यांनी आश्रमासाठी जागा दिली. सर्वप्रथम 2008 साली घुले पाटील बंधू आदरणीय आमदार नरेंद्रजी घुले पाटील साहेब, आदरणीय आमदार चंद्रशेखर घुले पाटील साहेब यांनी बाबांना भक्त निवासाची सोय करून दिली. नंतर लोकवर्गणीतून दधनेश्वराचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, दधीचं ऋषीचं मंदिर हे सर्व तिथे, नंतर स्वर्गीय काळे महाराजांचं मंदिर हे तिथे निर्माण झालं. त्यानंतर हे सगळं लोकवर्गणीतून झालं. त्यानंतर तिथे मंदिरासमोर भव्य असा सभा मंडप आदरणीय आपल्या सर्वांच्या लाडक्या राजश्रीताई घुले पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी असा भव्य असा सभा मंडप तिथे उभारून दिला. नंतर आता तिथे सुदामदेवांच्या मार्गदर्शनाखाली तिथे विद्यार्थी घडत आहेत. आता सध्या 9 विद्यार्थी तिथे आहेत, परंतु मला सांगायला आनंद वाटतो या 9चे 90, 90चे 900 नक्कीच विद्यार्थी भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांच्या प्रेरणेतून होतील. आणि अध्यात्माचं, आपल्या भागवत धर्माचं शिक्षण बाबाजींच्या मुखातून, कारण की बाबाजी एक चांगले अध्यापक आहेत, त्यांनी आळंदी आणि गंगापूर येथे अध्यापनाचं कार्य केलेलं आहे आणि ते संस्कृतमध्ये त्यांचं ग्रॅज्युएशन पण झालेलं आहे. असे बाबाजी आपल्याला लाभलेले आहेत. त्यामुळे हे निश्चितपणे आपल्याला हे गोष्टी कळायला पाहिजेत. त्यानंतर तडेगाव, शहापूर, मांगेगाव, राजुरा, तांदूळवाडी, गंगापूर आणि आपला परिसर खामगाव, सगळे खामगाव, नंतर आपलं घेवरी, चांदगाव, भावी निमगाव, मठाची वाडी, शहर टाकळी, ढोरसड, आंत्र, देव टाकळी, इकडं पिंपरी, शहाली, परत आणखी रांजणी या परिसरातून आले सर्वच भाविक भक्त, सगळेच जण आतापर्यंत आपण सहकार्याची भूमिका घेत आलेलो आहोत. हे सगळं मला सांगण्याचा उद्देश असा की हे सगळं जे उभं आपण केलेलं आहे हे आपण आणि आपल्या परिसरातील घुले पाटील बंधू यांनीच केलेलं आहे. दुसरं कोणी एक याच्यासाठी हातभार लावलेला नाहीये. लोक येतात, फक्त एक 100 रुपयाची शाल बाबांना घालतात आणि निघून जातात. दुसरं याविषयी इथं योगदान कोणाचंही नाहीये हे मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं. कारण की हा परिसर हा स्वर्गीय घुले पाटलांच्या परिस्पर्शाने आणि हरिभक्तपरायण कृष्णदेव महाराज काळे यांच्या परिस्पर्शाने हा पुनीत झालेला हा परिसर आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण वाटचाल करीत आहोत. ह्या आजच्या या कार्यक्रमाची पंगत, महाप्रसादाची पंगत आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय चंद्रशेखर पाटील घुले यांची आहे, त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्यावा. त्यानंतर मी बाबांना विनंती करतो की आपण आदरणीय आपल्या जिल्हा परिषद अध्यक्षा आदरणीय राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील यांचा सन्मान करावा असं मी बाबाजींना विनंती करतो. वहिनी साहेबांना विनंती करतो की आपण त्याचा सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर या मंगल कार्यालयाची सेवा बाबांचे निस्सीम भक्त बाबासाहेब पाटील धुमाळ हे कुठल्याही प्रकारचं एक रुपया न घेता सदैव मठाच्या कार्यक्रमासाठी हे उपलब्ध करून देतात. मी बाबांना विनंती करतो, मी वहिनी साहेबांना विनंती करतो आपण स्टेजवर थांबावं. बाबासाहेब पाटील धुमाळ यांचा सन्मान होतो आहे. आपण सर्वांनी शांतता बाळगा, कारण की आपला वेळ यापेक्षा हे जे काही योगदान देतात हे अगदी तळमळीने आणि मनापासून देत असतात, त्यामुळे त्यांचा सन्मान होणं हे गरजेचं आहे. यानंतर कीर्तनाचं लाईव्ह प्रक्षेपण आपले सर्वांचे लाडके पत्रकार नानासाहेब चेडे हे कायम करत असतात. आपण जरी इथं हजर नसलो, कधी कधी बाबा आम्हाला वेळ मिळत नाही, परंतु आम्ही दवाखान्यामध्ये बसून सुद्धा किंवा आपण हजारो लोक यातनं हे आपण बघत असतो, असे नानासाहेब चेडे यांचाही सन्मान होतो आहे. त्यानंतर वर्षभर हार सेवा पुरवणारे आमचे ज्ञानेश्वर माऊली शिरसाट यांचाही सन्मान दज्ञेश्वर शिवालयाच्या वतीने होतो आहे. चला माऊली. त्यानंतर साऊंड सिस्टीमचे आदरणीय सागर घुले गंगापूर घोडेगाव यांचाही सन्मान होतो आहे, त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
चला, ज्ञानेश्वर माऊली शिरसाट. त्यानंतर आचारी सेवा देणारे अमोल कुसाळे यांचाही सन्मान होतो आहे. त्यानंतर आपली दध्नेश्वर शिवालयाची पायी दिंडी सोहळा जात असतो, त्या दिंडीचे अन्नदाते काळेगाव पाथर्डी आज आवर्जून उपस्थित आहेत नानासाहेब पाटील सातपुते यांनाही विनंती करतो की आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पाथर्डी तालुक्यातील आहे, परंतु त्यांचा बाबाजींवर अत्यंत प्रेम आहे. यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या अहमदनगर जिल्हा परिषद जिल्हाध्यक्षा राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील या घुले पाटील परिवाराच्या वतीनं आदरणीय बाबाजींचा सन्मान करत आहे. मी बाबाजींना विनंती करतो की आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पाटकर सर. आजच्या या महाप्रसादाची पंगत शेखर भाऊ आणि वहिनी साहेबांचीच आहे. मी यानंतर आदरणीय वहिनी साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आज अखंड हरिनाम सप्ताह आणि बाबांचं तिसरं पुण्यस्मरण. तर मी सुरुवातीलाच हबप आपले गुरुवर्य कृष्णदेव बाबा, स्वर्गीय साहेब आणि आपल्याला थोडा काळ का मला वाटतं मिळाले ते नवनाथ महाराज यांना सुरुवातीला वंदन करते. आणि उपस्थित सर्व महाराज, टाळकरी, भजनकरी, माझ्या महिला भगिनी, उपस्थित सर्व ग्रामस्थ, सर्वच जण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे माई माऊली, की सर्वांना वंदन करते. कारण आज सप्त्याचं काल्याचं कीर्तन आणि त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. 7 दिवस कसे गेले काले पारायणाचे, खूपच चांगले गेले आणि त्याच्यासाठी सर्वांनी कष्ट घेतले, श्रेय घेतले, कारण आताच त्यांच्या सगळ्यांचे सत्कार झाले. खरंच ही परंपरा आपण चालू ठेवली सर्वांनी आणि सर्वांच्या साथीनी, त्यामुळं सर्वांना हे करणं शक्य झालं एवढंच मी म्हणेन. कारण आपली सुद्धा सर्वांची साथ असणं खूप गरजेचं असतं आणि सर्वजण आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मी या कार्यक्रमाच्या निमित्त एवढंच म्हणेन की स्वर्गीय साहेबांनी जी आपल्याला शिकवण दिली समाजकारणाची, मला एवढं आठवतं की माझं लग्न झालं तेव्हा साहेबांचं हे संप्रदायाचं काम किंवा हे साधू संतांचं बद्दलचं प्रेम हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेले. कारण मला आठवतं बाबा महाराज सातारकर आलेले होते आणि माझं छोटी मुलगी होती, पण तरीसुद्धा मला म्हटले की तिला गुंडाळून घे आणि तू पण भजनाला कीर्तनाला तिथं ग्राउंडवर ये. तेव्हा मी एवढी नवीन होते, एवढी बाहेर जात नव्हते, पण तरीसुद्धा त्यांनी मला ते ऐकायला पहिल्यांदा बाहेर बोलवलं. म्हणजे त्यांचं संप्रदायावरचं खूप असं अलोट असं प्रेम होतं. आणि आपल्याला माहिती आहे की एकादशीचाच दिवस होता. त्या आठवणी काढणं खूप अवघड आहे. पण तीच परंपरा आपण चालू ठेवली आहे आणि देवानी परमेश्वरांनी अशीच आमच्या कुटुंबाला ताकद देव आणि आपण सर्वजण तुमचे आशीर्वाद घेऊन आपण ही अशीच सेवा अखंड अशी चालू ठेवू, एवढंच मी बोलते. आणि अजून एक की आपला महाप्रसादाचा जो आहे तो सर्वांनी घ्यावा ही विनंती करते. आणि शेवगावला शिवपुराण ही कथा चालू आहे, रोज संध्याकाळी 6:30 ते 9:30 अशी आहे. आणि त्या कथेचे बाबा श्री समाधान महाराज शर्मा ही कथा सांगतात, तर खूप छान आहे. कालचा पहिला दिवस होता आणि खूपच चांगला होता आणि खूप आनंददायी होता, समाधानी होता की सगळ्यांना ऐकण्यासारखी ही कथा आहे. आणि आपल्याला गाडीची व्यवस्था केलेली आहे, तर मी विनंती करते की त्या शिवपुराण कथेचा सुद्धा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करते. आणि परत एकदा सांगते की आपण सर्वजण प्रसाद घेऊन जाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वहिनी साहेब. नेहमीच आपलं सहकार्य, आपण स्वर्गीय साहेबांची मालकांची आठवण केली, कारण की मालकांचं आम्ही पण लहानपणापासून पाहत आलेलो आहे. आपला सगळा इथं ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे. बन्सी महाराज तांबे असतील, भास्करगिरी महाराज असतील, एवढंच नव्हे तर किसनगिरी बाबा असतील, आपले कृष्णदेव बाबा असतील, यांचं नेहमीच साहेबांनी नेहमीच सन्मान केलेला आहे. नेहमीच त्यांना प्रेम या अध्यात्माविषयी आणि धर्माविषयी त्यांना असायचं आणि आपण ते कार्य असंच पुढे चालू ठेवलेलं आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये आपल्या सहकार्याची गरज आम्हाला सगळ्यांना या आश्रमाला आणि बाबांना राहणार आहे आणि आपण ती नेहमी समर्थपणे करत आहात. त्याबद्दल मी आपला सर्व दध्नेश्वर शिवालयाच्या भक्त परिवाराच्या वतीनं मी आपले सर्वांचे आभार मानतो. यानंतर यानंतर या इथे आता वहिनींनी सूचना दिली, मीही पुन्हा रिपीट करतो की आपल्या या पंचक्रोशीतून शिवमहापुराण आपले स्वर्गीय लोकनेते मारुतरावजी घुले पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने बघा कसा योगायोग आहे पहा. आज बाबांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम संपला आणि काल स्वर्गीय साहेबांच्या जयंतीचा कार्यक्रमाविषयी आपण शिवमहापुराण शेवगावला चालू केलंय. म्हणजे किती अध्यात्माचं काम या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं होत आहे आणि आपल्याला त्याचा सर्वांना लाभ मिळतो आहे. म्हणजे आपली निश्चित पुढची पिढी ही निश्चितपणे आपली चांगली चांगली घडणार आहे असं या निमित्ताने मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं. परिसराच्या सर्वच गावांमधून शिवमहापुराण कथेला जाण्यासाठी आपण सर्वांना वाहनाची व्यवस्था केलेली आहे. दहीगावला इथे संध्याकाळी 5:30 वाजता मारुती मंदिरापासून गाड्या निघत आहेत आणि गावोगाव आपल्या इथून पंचक्रोशीतून आलेले सर्वच लोक इथं आहेत. रांजणी असेल, तुमचं शहरटाकळे असेल, मठाची वाडी असेल, भाविनिमगाव असेल, इथं प्रत्येक ठिकाणी वाहनाची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व विशेषतः महिला भगिनींना माझं विनंती आहे, इथं सगळ्यांना विनंती आहे की आपण या खूप चांगलं शिव कथा महापुराण हे चांगलं खूप चांगली कथा आहे आणि खूप चांगले महाराज आपल्याला लाभलेले आहे. कालचं आम्ही वहिनीसाहेब व्हिडिओ पाहतो आहोत कालच्या कार्यक्रमाचा, अगदी तुडुंब गर्दी, म्हणजे तो एवढा मोठा परिसर पूर्ण खचाखच सगळं भाविक भक्तांनी भरून गेला होता. तर आपणही याचा लाभ घ्यावा अशी या विनंती या करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की आपण महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये. या मंडपामध्ये महिला माता भगिनी बसतील आणि शेजारच्या मंडपामध्ये पुरुष बसतील. सर्व आलेले सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी, माफ करा, पुन्हा एकदा सूचना की सगळं अगोदर सगळ्या महिला बसतील, कारण की महिलांची संख्या जास्त आहे. त्यानंतर ती पंगत उठल्यानंतर आपले पुरुष मंडळी बसतील अशी यानंतर विनंती करतो. पुरुष मंडळींनी तोपर्यंत बाहेर सावलीमध्ये थांबावं. सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण आहे तिथेच या मंडपामध्ये बसून घ्यायचंय.